हॅलो. तर आपल्याला कधी कधी काहीतरी आजार होत असतात, म्हणजे सर्दी, खोकला, ताप, घसा दुखणं किंवा इतर काही किरकोळ. पण काही आजार असे असतात जे दुर्धर असतात, जे दुर्दैव दुर्दम्य असतात किंवा आणखीन बरेचसे असे असाध्य आजार असतात ज्यामुळे आपण पर्सनली घाबरून जातो, आपल्याला भीती वाटते. ते आजार सहन करणाऱ्या त्या व्यक्तीला कितीतरी वेदनातनं जावं लागतं. तीच व्यक्ती कशाला, आजूबाजूला असलेल्या प्रत्येक व्यक्तीला या वेदनेतनं जावं लागतं. तर हा कुठला आजार, तर कॅन्सर. नुकताच माझ्या एका अत्यंत जवळच्या व्यक्तीला, प्राणप्रिय व्यक्तीला हा आजार झाला होता. हा चार महिन्यापूर्वी झाला होता. ती व्यक्ती त्यातनं व्यवस्थित बाहेर आली, याचा मला अत्यंत अभिमान आहे. म्हणजे या व्यक्तीला जो त्रास झाला तो मी माझ्या डोळ्यांनी पाहिला आहे. तो कळल्यानंतर, तो आजार कळल्यानंतर मी रडून माझ्या काही आणखीन जवळच्या व्यक्तींना फोन केला, तेव्हा त्यांनी मला धीर दिला आणि सांगितलं की तुला रडायचं नाही तर लढायचं आहे. त्या व्यक्तीसोबत तुलाही खंबीरपणे त्या आजाराला हरवायचं आहे. आणि नुकताच एक दोन आठवड्यापूर्वी तो कॅन्सर हरला आणि ती व्यक्ती जिंकली, याचा अभिमान मला प्रचंड आहे. सार्थ अभिमान आहे की आम्ही त्या व्यक्तीला या सगळ्यातनं बाहेर काढायला यशस्वी ठरलो. आमची परिस्थिती, आमचा खंबीरपणा हा तिच्या भोवती होताच किंवा त्या व्यक्तीच्या भोवती होताच, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या व्यक्तीची जिद्द, तिचं धाडस, तिचं पॉझिटिव्ह असणं किंवा ती जी व्यक्ती आहे तिचं स्वतःवर कॉन्फिडंट असणं, हेच त्या व्यक्तीला त्या आजारातनं बाहेर काढणारं सगळ्यात मोठं शस्त्र होतं. आणि त्याच व्यक्तीने ते शस्त्र वेळोवेळी वापरलं. त्या व्यक्तीकडे बघून मी स्वतःच्या मनावर ताबा ठेवून त्या व्यक्तीच्या साथीने लढत राहिले. आणि शेवटी मीच काय तर आमच्या फॅमिलीतल्या प्रत्येकाने त्या व्यक्तीला सपोर्ट करत या आजारावर मात केली. तर मला सांगायचं हे आहे की जशी या व्यक्तीने न घाबरता या आजारावर मात केली, तसंच तुम्ही अशा प्रकारे कुठला आजार तुम्हाला समजला तर त्या आजारावरती मात करायला शिका. घाबरून जाऊन कुठलीच परिस्थिती आपण फेस करू शकत नाही. हा मान्य आहे, या सगळ्या आजारात आजूबाजूच्या सगळ्या गोष्टी सफर होतात, सगळ्या गोष्टी कुठेतरी त्या आजारामुळे रिलेट झालेल्या असतात, सगळा त्रास होतो, मला मान्य आहे. पण यासाठी आपण मनातनं खंबीर असू तर शंभर टक्के आपण यातून बाहेर येतोच. आणि त्या व्यक्तीचं मला प्रचंड कौतुक आहे की ती व्यक्ती या सगळ्या परिस्थितीत सुद्धा ठामपणे आणि खंबीरपणे, निडरपणे उभी राहिली आणि म्हणाली की ये, कितीही संकट आली तरी मी स्वतःच्या खांद्यावर आणि छातीवर झेलायला तयार आहे.
हीच शक्ती आणि हेच मनोबल जर आपलं असेल तर आपण कुठेही आणि कधीही अगदी कुठल्याही आजारातून सही सलामत बाहेर येऊ शकतो. फक्त सकारात्मक दृष्टिकोन महत्त्वाचा. असो, तर या सगळ्या आजाराला हरवून ती व्यक्ती आणि आमची अख्खी फॅमिली यातनं बाहेर आलेली आहे. याचा आनंद, अभिमान खूप आहे मला. तुमच्यासोबत शेअर करावं असं वाटलं म्हणून सांगितलं. पण तुम्हाला असं काही असेल तर तुम्ही माझ्याशी शेअर करू शकता. पण न घाबरता जिद्दीने लढा द्या. या सगळ्यातनं आपण नक्की बाहेर येऊ. असो, भेटू पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओत नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.